आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आजची मोठी बातमी समोर आलेली आहे. आज पुन्हा सोने व चांदीची चर्चा पूर्ण देशभरात आहे. आज चांदीचे भाव 3670 रुपयांनी वर सरकलेले आहेत. आपल्यालाही सोने चांदीचे रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच सोन्याचे भाव रोजच रेकॉर्ड हाय गाठत होते. चालू महिन्यात सोन्याने अनेक लोकांना चांगला परतावा देखील दिलेला आहे. सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना हा फारच उत्तम ठरलेला आहे. याउलट ज्यांना सोने खरेदी करावायचे होते त्यांच्यासाठी नक्कीच हा महिना आठवणीत राहिलेला असेल. त्याचे कारण म्हणजे या महिन्यामध्ये सोन्याचे भाव हे रेकॉर्ड हायवर आहेत. आज 1 किलो चांदीचे भाव 3670 रुपयांनी वर सरकलेले आहेत, तर सोन्याचे भाव देखील आज वाढलेले आहेत. सोन्याचे भाव आज देखील रेकॉर्ड हायवर जाऊन बसलेले आहेत. आज सोन्याचे भाव 1294 रुपयांनी वर सरकलेले आहेत. 24 कॅरेट 1 तोळा सोन्याचे भाव आज 1294 रुपयांनी वर सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेटपासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6503 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 52,024 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 65,033 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,337 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 66,696 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 83,375 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,183 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 81,464 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,01,829 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,117 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,936 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,11,167 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,32,170 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.